तू येत आहेस का आर यू कमिंग आर यू कमिंग लवकर तयार हो गेट रेडी फास्ट गेट रेडी फास्ट उशीर करू नकोस डोंट डिले डोंट डिले मी वाट पाहतोय आय एम वेटिंग आय एम वेटिंग मला फक्त फोन कर जस्ट कॉल मी जस्ट कॉल मी मी रस्त्याने आहे ॲम ऑन द वे ॲम एम ऑन द वे पाऊस येत आहे इट्स रेनिंग इट्स रेनिंग माझी वाट पहा वेट फॉर मी वेट फॉर मी काही हरकत नाही दॅट्स ऑल राईट दॅट्स ऑल राईट तू खूप वेळ लावत आहेस यू आर टेकिंग टू लाँग यू आर टेकिंग टू लाँग बूट कार टेक ऑफ द शूज टेक ऑफ द शूज थोडंसं पाणी पी ड्रिंक सम वॉटर ड्रिंक सम वॉटर हे तुम्ही हॅव सम वॉटर असे देखील म्हणू शकता थोडीशी विश्रांती घे रेस्ट फॉर व्हाईल रेस्ट फॉर व्हाईल मी तयार होतोय आय एम गेटिंग रेडी आय एम गेटिंग रेडी थोडंसं थांब वेट फॉर व्हाईल वेट फॉर व्हाईल एक मिनिट थांब होड़ा ऑन अ मिनिट हो ऑन अ मिनिट थोडंसं जेवण कर हाव सम फूट हाव सम फूट मी तयार आहे ॲम्ब्रेडी एम्ब्रेडी माझ्यासोबत चल कम ऑलॉंग विथ मी कम ऑलॉंग विथ मी चल जाऊया लेट्स गो लेट्स गो मला माझा मोबाईल सापडत नाहीये आय कान्ट फाइंड माय मोबाईल आय कान्ट फाइंड माय मोबाईल मी तुझी मदत करू का आय हेल्प यू शालाय हेल्प यू सापडला गॉट इट गॉट इट आपल्याला उशीर होत आहे वे आर गेटिंग लेट वे आर गेटिंग लेट मला माफ करा आय एम सॉरी आय एम सॉरी मला उशीर झाला आय गॉट लेट आय गॉट लेट ठीक आहे इट्स ओके okay, इट्स ओके okay. थंड पाणी पिऊ नकोस डोंट ड्रिंक चीड वॉटर डोंट ड्रिंक चीड वॉटर थंड पदार्थ खाऊ नकोस डोंट ईट चीडी टेबल्स डोंट ईट ची टेबल्स तुला तर खोकला येत आहे यू हॅव गॉट अ कफ यू हॅव गॉट अ कफ तुझ्या सवयी बदल मेंड युअरवेज मेंड वेज तुला लाज वाटायला पाहिजे यु मस्ट बी असेम्प्ड यु मस्ट बी असेम्प्ड ही सर्व तुझी चूक आहे इट्स ऑल युअर फॉल्ट इट्स ऑल युअर फॉल्ट फोन वाजत आहे द फोन इज रिंगिंग द फोन इज रिंगिंग तुझा फोन वाजत आहे युअर फोन इज रिंगिंग युअर फोन इज रिंगिंग फोन उचल पिकअप द फोन पिकअप द फोन कारमध्ये बस गेट इन द कार गेट इन द कार आपण निघतोय वे आर लिव्हिंग वी आर लिव्हिंग माझी बस सुटली आय मिस्ड माय बस आय मिस्ड माय बस काळजी करू नकोस डोंट वरी डोंट वरी अंधार फडत आहे इट्स गेटिंग डार्क इट्स गेटिंग डार्क तू काय शोधत आहेस व्हॉट आर यू लुकिंग फॉर व्हॉट आर यू लुकिंग फॉर मला जाऊ द्या लेट मी गो लेट मी गो मला पाहू द्या लेट मी सी लेट मी सी मी दहा मिनिटात परत येतो आय विल बी बॅक इन टेन मिनिट्स आय विल बी बॅक इन टेन मिनिट्स येथेच थांब स्टे हिअर स्टे हेअर कुठेही जाऊ नकोस डोंट गो एनी फेअर डोंट गो एनी फेअर मला माहीत आहे आय नो आय नो मला सर्व माहीत आहे आय नो येव्हरीथिंग आय नो येव्हरीथिंग तिला सर्व माहीत आहे सी नोज एव्हरीथिंग सी नोज एव्हरीथिंग तुला खात्री आहे का आर यू शुअर आय यू शुअर मला खात्री आहे आय एम शुअर आय एम शुअर मला पण अशीच वाटते आय ऑल्सो थिंक सो आय ऑल्सो थिंक सो खरंच का रियली रियली नक्कीच अफकोर्स अफकोर्स माझे ऐक लिसन टू मी लिसन टू मी इकडे लक्ष दे फोकस हिय फोकस हिय पुन्हा पहा लुक अगेन लुक अगेन पण का बट व्हाय बट व्हाय माझी मदत कर हेल्प मी हेल्प मी लवकर ये कम सून कम सून किती लवकर हाऊ सून हाऊ सून लवकरच भेटूया सी यू सून सी यू सून पुन्हा भेटूया सी यू अगेन सी यू अगेन खोटं बोलू नकोस डोंट लाय डोंट लाय खरं बोल स्पीक ट्रूथ स्पीक ट्रूथ काहीतरी बोल से समथिंग से समथिंग मला सांग टेल मी टेल मी त्यांना विचारा आस्क देम आस्क देम बोलण्यापूर्वी विचार करा थिंक बिफोर यू स्पीक थिंक बिफोर यू स्पीक दोनदा विचार करा थिंक टॉईस थिंक टॉईस माझा वेळ वाया घालू नकोस डोंट वेस्ट माय टाइम डोंट वेस्ट माय टाइम मी व्यस्त आहे ॲम एम बी झी मुद्द्याचे बोल कम टू द पॉइंट कम टू द पॉईंट मला राग देऊ नकोस डोंट मेक मी अँग्री डोंट मेक मी अँग्री मला समजून घेण्याचा प्रयत्न कर ट्राय टू अंडरस्टँड मी ट्राय टू अंडरस्टँड मी नाही म्हणू नकोस डोंट से नो डोंट से नो तुला जसे वाटते तसे कर डू ॲज यू विस डू ॲज यू विश सकाळची वेळ होती इट वॉज मॉर्निंग इट वॉज मॉर्निंग जेवण तयार आहे मिल इज रेडी मिल इज रेडी मला माहीत नव्हते आय डेंट नो आय डेंट नो हे कोणासाठी आहे हु इज इट फॉर हु इज इट फॉर त्याला कळव इन्फॉर्म हिम इनफॉर्म हिम याला हात लावू नकोस डोंट टच इट डोंट टच इट हे तुझ्यासाठी नाही इट्स नॉट फॉर यू इट्स नॉट फॉर यू जिद्द करू नकोस डोंट इन्सिस्ट डोंट इन्सिस्ट मी मजा करत आहे आय एम किडिंग आय एम बडबड करू नकोस डोंट प्रॅटल डोंट प्रॅटल मला घरी सोड ड्रॉप मी होम ड्रॉप मी होम तो मला म्हणाला ही सेट मी ही सेट मी जाऊन झोप गोयन स्लीप गोयन स्लीप जाऊन खेळ गोएन्ड प्ले गोयन प्ले माझे डोके खाऊ नकोस डोंट नॅग मी डोंट नॅग मी काय मूर्खपणा आहे वॉट नॉनसेन्स सेन्स नॉनसेन्स हे तुमचे आहे का इट इजिटिओस हो ते माझंच आहे यस इट्स माइन येस इट्स माईन तुम्ही काय म्हणालात व्हॉट डीड यू से व्हॉट डीड यू से माझा तुमच्यावर विश्वास आहे आय बिलीव इन यू आय बिलीव इन यू तुम्ही खूप चांगले आहात यू आर सो स्वीट यू आर सो स्वीट कोणाचेही मन दुखू नका डोंट हट वन डोंट हर्ट एनिवन त्याने मला चुकीचे समजले ही टूक मी रॉंग ही टूक मी रॉंग माझ्यावर शंका घेऊ नका डोंट सस्पेक्ट मी डोंट सस्पेक्ट मी माझ्याकडून चूक झाली आय मेड मिस्टेक आय मेड मिस्टेक त्याने माझा विश्वासघात केला ही बिट्रेड मी ही बिट्रेड मी राग सोडा फोरसेक युअर अँगर फोर सेक युअर अँगर डिअर फ्रेंड्स या सर्व सेंटेन्सेसचा तुमच्या डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशनमध्ये मध्ये जास्तीत जास्त वापर करा जेणेकरून तुमची इंग्लिश बोलण्याची फ्लुएन्शी वाढू शकेल आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा असेच नवनवीन व्हिडिओ तुमचे मिस होऊ नयेत यासाठी डेली इंग्लिश फॉर यु चॅनल आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये बाय बाय टेक केअर